जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिलमेश्वर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, श्री स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शालेय समितीचे अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे विविध उपक्रम कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक मंगल माने मॅडम, सहशिक्षिका शाबिरा मिर्झा मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समशेर पठाण, उपाध्यक्ष दीपाली शेवंते, ग्रामपंचायत सदस्य यास्मिन पठाण, अंकिता मल्लाव, संगीता मल्लाव, मनीषा नगरे, अलका मल्लाव, हिना पठाण, उर्मिला मल्लाव, सुवर्णा नगरे, निकिता शेवंते, मुमताज पठाण, रुक्मिणी नगरे, अभिमान राक्षे, विक्रम गोरे, प्रल्हाद थोरात आदी माता पालक आदी माता पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी समशेर पठाण.
अंगावर थुकले तरी मी सहन केले, आता सहनशीलतेचा अंत झाला. एकदा काय झालं, माझ्या समोर एक माणूस येऊन मला बोलतो की ए टवळे, कुठं चाललीस ग? ए टवळे, कुठं चाललीस ग? आधी आमच्या पोरी बायांना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी की त्या शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही पण ज्योतिरावाच्या पत्नी आहोत. अशी खान करणं घेतली, अशी खान करणं वाजवली आणि बजावून सांगितलं, पहिल्यांदा आलाय म्हणून तोंड फुटले, परत जर दिसलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल, तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. खरं सांगू का, स्त्री जातीच्या कोणत्याही धर्माचा असू द्या तरी ती या बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून ती सती जावं? तिचा नवरा वारला म्हणून तिचा काय त्यात दोष आहे? आम्ही ती प्रथा बंद केली, आम्ही ती प्रथा बंद केली. स्त्री शिक्षण, स्त्रीने किती त्रास सहन केला म्हणून आम्ही पण त्रास सहन केला. आता शाळा, कॉलेज, महाविद्यालय किती असून सुद्धा मुलगी घर सोडायला भीते. समाजात सुद्धा उत्साहाने आनंदाने ती राहू शकत नाही का? आता मला वाटतं की मुलीने सक्षम होऊन कोणाच्याही भरोसा राहू नये, ना बापाच्या, ना भावाच्या, ना लेकाच्या, ना पतीच्या. जगाला अभिमान वाटावा असं तिने आधी जगावं. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.